हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? दुपार झाली आता मित्रांनो. कारण की मी पण काय केलं घरी, मी पण खाल्ली थोडीशी भाकर खाल्ली घरी, म्हणजे अशी काय लय नाही खाली, अर्धी भाकर थोडीशी खाली. काय मित्रांनो, निमा जीव इकडं निमा जीव तिकडं, मायरो तिकडं, मायरो लागली होती मागं. मायरोला म्हणलं घरीच बस बाळा. आता इकडं मायरो आली तरी तुम्हाला सांगतो, मायरो काय करणार, मागं पळणार, इकडं पळ तिकडं पळ. एक तर मी तर हो का इकडं बाहेर बसलोय लिवा. आता बघा तिकडं लय कालवा आहे. कालवा आहे म्हणल्यावर म्हणलं आपल्या इकडे साईडलाच बसलेलं बरं आहे. आज आभाळ पण भरपूर भरलंय, पाऊस बिऊस येतोय काय काय माहिती. गेलतो घरी डबा आणायला सकाळी, आंघोळ बिंघोळ करून म्हणलं आपला डबा घेऊन जावा. तर योगिता ताईनं दिलता स्वयंपाक करून, ज्वारीच्या भाकरी, परत त्याला मिरचू दिलाय करून, परत त्याला ही अंडी, चिकनची भाजी बनवली होती पिंकीला आळणी, परत आजींला पण काय भाजी म्हणजे तिखट केलती आम्हाला. आता मग सकाळचा आणि संध्याकाळचा आणला होता डबा, पण मित्रांनो का त्या मोठ्या डब्याचं टोपणच फिट लागलं नव्हतं, त्यामुळं अख्ख्या पिशवीत डबा सांडला. बघा आता काय करायचं. पिशवीत डबा सांडला की मग परत तिथं गाडीलाच डबा ठेवला. तिथनं पुढं गेलो आणि गेल्यानंतर परत दवाखान्यात वर गेलो, दवाखान्यातनं दुसरी पिशवी आणली. त्या पिशवीत समजा सामान भरलं. ते नशीब म्हणलं पिंकीचे कापडही भरले नाही. ते ते आणले होतं, तिला ड्रेस आणला होता, म्हणजे ते घालायला कपडे, म्हणजे एकच कपडे होते ना तिला, तर मग दुसरं आणलं होतं आदलून बदलून घालायला म्हणलं लागन त्याला, नाही एवढं लागलं तरी भाजी म्हणजे कालवण तिखट. मग आजींना म्हणलं जेवण करा तुम्ही. इकडे येऊन बसलो. पिंकीला पण दिली आळणी, मिठाचं कालवण दिलं न भाकर दिली, म्हणलं चुरून खाई. एक अंड दिलं सोलून, 3 अंडे आणली होती, 4 होती तशी, पण मायरोला एक दिलं खायला, म्हणलं मायरो खांड. निघाली होती मागं, तिला पण बरं नाही, तिचा पण घसा आहे बसल्यासारखं झालंय माझ्यासारखं, माझी पण तब्येत खराब झाली आहे. मग इथं कुठं त्या लेकराला आपलं अजून तिथं आपलं घरी तरी थांबवली. आणि कसं आहे दवाखाना म्हणजे दिवसा कसं आहे भरपूर अशी गर्दी राहते. समधी सुविधा आहे म्हणल्यानंतर मित्रांनो माणूस काय करतंय, येतंय हाय म्हणल्यावर सुविधा.
जेवण झालं असेल त्यांचं आता. करा म्हणलं जेवण पोटभर. मी पण सकाळी गेलतो, परत सकाळचं आपलं डबा ही घेऊन मग आल्यावर कसं आहे, परत त्याला सारखं सारखं तरी हेलपाट हाणायचं जवळच आहे का? हं? तर काय काय आपल्या बहिणींचं म्हणणं असं आहे की आमचं पण शिजर झालं आणि शिजर झाल्यानंतर आम्हाला तर 24 तासात कोण कोण तर म्हणलं उठावलं. आता कोणी 24 तास म्हणतंय, कोणी एक दिवस म्हणतोय, त्यातला काय मित्रांनो आपल्याला एवढा अनुभव नाही. कारण की पिंकी सोबत ज्या वेळेस होतो त्यावेळेस मायरोच्या वेळेस पण आम्हाला चौथ्या पाचव्या दिवशी, चौथ्या पाचव्या दिवशीच उठावलं होतं. आणि इथं तर काय ते मनाने चौथ्या दिवशी उठली. तर जाऊ द्या, मरू द्या. तर प्रत्येक आपल्या भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की काय मुलगा झाला का मुलगी झाली ती तर काय तुम्ही राजुभाऊ अजूनपर्यंत सांगितलं नाही. तर कसं आहे मित्रांनो माहीत आहे का, आज काय असेल ती सांगणार आहे मी तुम्हाला, काय खरं आहे आणि काय म्हणजे कशामुळं का का म्हणून सांगितलं नाही किंवा काय केलं नाही, काय असेल ते आज खरं खरं खोटं होणारच आहे. तर मित्रांनो कसं आहे माहीत आहे का, आपण किती जरी केलं तरी मी काय म्हणजे मला काय वेदना झालेल्या नाही त्या, मला काय झाल्या त्या का वेदना नाही झाल्या. मग त्याच्यामुळं माझं म्हणणं कसं आहे माहीत आहे का, मला वेदना झाल्या नाहीत म्हणल्यानंतर जी काय आहे ती तर तुम्हाला मी सांगणारच आहे. पण ज्या व्यक्तीला वेदना झालेल्या आहेत त्या का नाही, म्हणजे कुणाला, पिंकीला. आता पिंकीला वेदना भरपूर झालेल्या आहेत त्या. मग कशा झालेल्या आहेत त्या, कारण की मित्रांनो मी काय पिंकीनं म्हणजे 9 दिवस 9 दिवस 9 महिने असं पोटात ठेवलेलं आहे बाळ. मग ठेवलेलं आहे म्हणजे तिनं पण भरपूर तिला पण वेदना झालेल्या असते त्या, तिनं पण चटणीबरोबर भाकर खाल्लेली असते, या भाताबरोबर चटणी खाल्लेली असते. मग तिचा हक्क आपण तिला दिला पाहिजे, तिचा हक्क आपण हिरवून घ्यायची काय गरज आहे का? मग माझं असं म्हणणं आणि पिंकीचं पण म्हणणं असं आहे की ज्यावेळेस पिंकी तुम्हाला स्वतःहूनच सांगणार आहे की काय झालं काय नाही ती, त्याच्यामुळे मित्रांनो अजूनपर्यंत तुम्हाला सांगितलं नाही. आणि राहिलं दिवस आता किती, फक्त 5 दिवस राहिलं. त्याच्यामुळं तिला वेदना भरपूर झालेल्या आहेत त्या, तिनं त्याचं कष्ट घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळं तीच सांगणार आहे तुम्हाला.
किती जरी काय केलं तरी कसं आहे, गाड्या माणसाला एवढा त्रास नाही पण बाया माणसाला त्रास असतो. आज आपण डोळ्याने बघतोय, आज बाय माणूस जर आपलं जर म्हणजे गाड्या माणूस एवढा करेल का बाय माणसं एवढं कधीच करू शकत नाही. तर भरपूर अशा यातना तिला झालेल्या आहेत. तर तिच्यातून तुम्हाला ऐकायला मिळणार आहे काय झालं काय नाही आणि कशामुळं, ती तर तुम्हाला सांगणारच आहे की. हा मित्रांनो बोलतोय तरी डास डास करतोय बघा नरड्यात नुसतं खोकला येतोय लगेचच. तर आई आई आहे म्हणजे आईचं किती जरी केला तरी लेकरांवर जीव असतोय मित्रांनो. तर त्याच्यामुळं आईच तुम्हाला सांगेल की काय झालंय, पिंकी तुम्हाला सांगेल काय झालंय बाळ, ते तिच्या तोंडनेच तुम्हाला सर्वांना खुशखबर ती देणार आहे. दवाखान्यातनं घरी गेला की ती तर तुम्हाला सांगणारच आहे काय झालं, परत काय नामस्मरण करायचं, नाम काय ठेवायचं, काय काय करायचं हे समजा सांगणार आहे ते तुम्हाला. त्याच्यामुळं काय तिथं काय मित्रांनो आपल्याला दवाखान्यात काय हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ काढा येत नाही, तर कारण की तिथे CCTV camera असल्यामुळं आणि लेडीजचं वार्ड असल्यामुळं फक्त तिथं उठवाय पुरतं तिला जातोय मी, उठवायचं बसवायची, पण ती आता स्वतःच उठती आणि बसती या, ती काय विचारच करा ना. तिला बी वाटतंय की पटकीनं मला पण नीट व्हावा, चालावा फिरावा वाटतंय की तिला, नुसतं झोपून तरी कुठवर राहायचं. तिला पण माहित आहे कोण किती करतंय कोण किती नाही. त्याच्यामुळं आता तिला जर थोडंसं बरं वाटायला लागलं, तिला घरी नेलं की तिच्या तोंडनं तुम्हाला कळेल काय झालं काय नाही. ही खुशखबर तिच्या तोंडनं मी तुम्हाला देणार आहे, मी तर नाही काय सांगू शकत. आता काय काय भाऊ बहिणींचं असं बी म्हणणं आहे की यूजसाठी, यूज मिळवण्यासाठी, डॉलरसाठी हे सांगत नाही ती. तर मित्रांनो तसं जर असतं तर प्रत्येक मिनटा मिनटाला मी व्हिडिओ काढला असता, इकडं चाललो मी, तिकडं चाललो मी, माझं व्हिडिओ किती आहे तुम्ही बघा. कारण की आपण ह्यातून आपल्याला बाहेर निघायचं आहे, कारण की आता पिंकी तर मोकळी झालेली आहे, त्यातनं बाहेर निघले. फक्त आता विषय एकच करायचा आहे की आता जे काय आहे म्हणजे दवाखान्यातनं बाहेर गेल्यानंतर, दवाखान्यातनं बाहेर गेलो की आपल्या घरी गेलो की आपल्या घरी आपण आपल्या चिमुकल्याचं स्वागत करून तुम्हाला पिंकी सांगणार आहे काय हाय काय नाही. आणि ते तिच्या तोंड नाही तुम्हाला खुशखबर ऐकायला मिळणार, कारण की तिनं त्रास सहन केलाय म्हणल्यानंतर तीच तुम्हाला सांगन. आता काय काय आपल्या ताई ही म्हणतात असे, आम्ही एका दिवसात 24 तासात आम्हाला डॉक्टर उठावलं, ही झालं. आता ते काय मला एवढा अनुभव नाही मित्रांनो, उठावलं असेल किंवा, पण माझ्या तर हिशोबाने 24 तासात नाही उठू शकत माणूस, कारण की इथं मी बघतोय अशी परिस्थिती म्हणजे काय होते ती लेडीजची, एवढं सोपं नाही, पुनर्जन्म आहे मित्रांनो ही. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. मी पण आता थोडंसं अंग टाकतो. Bye bye.